तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रचाराला मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. आपण असणारा येणारे 5 वर्ष की कोणाच्या हातामध्ये देणार हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. मागच्या 5 वर्षाचा इतिहास घेणं हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. मागच्या 5 वर्षाचा इतिहास आपण असताना पाहिला, या देशातला असताना मी म्हणेन की अत्यंत काळकूट काळ असं त्याचं वर्णन मी करणार. मी गेल्या 80 पासून ते 24 पर्यंत इंदिरा गांधीपासून ते असणारा नरेंद्र मोदीपर्यंत हे सगळे पंतप्रधान बघितले. म्हणजे इंदिरा गांधींची असणारी हत्या ही 84 साली झाली. 80 सालामध्ये त्यांनाही भेटत होतो आणि नरेंद्र मोदी यांचाही काळ मी त्या ठिकाणी पाहतो. या सगळ्या ह्याच्यामध्ये.